You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
शेवगाव पोलीस स्टेशनचे नवीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक समाधान नागरे येताच यांनी अवैध प्रवासी वाहतूक, रोडवर गाडी पार्किंग करणे, फळगाड्या रस्त्यावर लावणे यांच्यावर स्वतः उभारून केली कारवाई. वाहतुकीला अडथळा होत आहे, तसेच आपले दुकानेसमोर बोर्ड लावल्याने फळगाड्या, रिक्षा, वाहतूक वाहने, वाहतुकीचा अडथळा होईल असे वाहने याच्यावर कारवाई करण्यासाठी आणि वाहतुकीची शिस्त लावण्यासाठी स्वतः रस्त्यावर उतरून स्वतः पोलीस स्टाफ कारवाई करण्यात आली. ही मोहीम राबवण्यात येत आहे. जोपर्यंत अतिक्रमण काढणार नाही, शेवगाव शहरातील रस्ते मोकळे होणार नाहीत, तोपर्यंत अशाच प्रकारची कारवाई चालू राहणार आहे. तसेच शाळा आणि महाविद्यालय येथे टवाळखोर मुले, बिगर नंबर प्लेट गाड्या चालवणे यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. कारवाईसाठी शेवगाव पोलीस स्टेशन येथील एक अधिकारी, 4 पोलीस अंमलदार यांचे पथक तयार करण्यात आले. तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी जनतेला आवाहन करण्यात आले आहे. वाहतुकीला अडथळा होईल अशी कोणत्याही प्रकारचे वाहन रस्त्यावर पार्किंग करू नये, तसेच दुकानाच्या बाहेर बोर्ड लावण्यात येऊ नये, तसेच फळ विक्रेते यांच्या गाड्या रस्त्याच्या खालच्या बाजूला पार्किंग करण्यात ठेवत असे आवाहन शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी केले आहे. प्रतिनिधी अयाज शेख, ATV news, Shevgaon.